Each and every word of this batch will be recorded. So once again, as the recording we have started just now, I wish you all very good evening. पालकांना, सगळ्या पालकांना नमस्कार. This is first day of the batch. Batch ही खूप आगळी वेगळी असणार आहे. जोही पालक असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, जोही व्यक्ती ही बॅच अटेंड करेल त्याला खूप व्यवस्थितपणे English बोलता येणार आहे, खूपच चांगल्या पद्धतीनं. माझं एक वाक्य आहे, अर्थात this sentence is also being recorded. Uh, of course, the whole lecture is being recorded. जोपर्यंत पालक आणि शिक्षक, वाक्य बघा, जोपर्यंत पालक आणि शिक्षक हे शिक्षित बनत नाहीत तोपर्यंत विद्यार्थ्यांकडून अपेक्षा करणं चुकीचं राहील. सो शिक्षित याचा अर्थ पालकांनी पण त्याच्या मुलाचा पुस्तकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे का? अजिबात नाही, आवश्यक नाही. मात्र he must be educated. शिक्षितचा अर्थ शाळेतील पुस्तकं पाठ करणंच आहे असं अजिबात नाही. शिक्षित अर्थ सुशिक्षित, त्याला आता सुशिक्षणाचा अर्थ प्रौढ शिक्षणानं वेगळ्या पद्धतीनं जनतेला दिला होता. सुशिक्षितचा अर्थ समजदार, आणि समजदारी फक्त वाचनातून आणि योग्य व्यक्तींच्या संगतीतूनच तयार होते, समजून घ्या. मग पालकांनी देखील वाचक बनलं पाहिजे, अर्थात शिक्षकांनी वाचक असलंच पाहिजे, कंपल्शन आहे. This is introductory lecture, that's why या बेसिक गोष्टींची चर्चा मी आजच करतोय. परत आपला ऑफकोर्स अर्थातच आपण मधून मधून बऱ्याचशा चांगल्या वाईट गोष्टींची चर्चा करणारच आहोत. तर हा जो कोर्स आहे, अख्खाच्या अख्खा कोर्स म्हणजे एक परिपूर्ण कोर्स व्हावा अशी माझी इच्छा आहे. एक परिपूर्ण कोर्स सगळ्या बाबतीमध्ये, मग ते अवांतर गोष्टींची मधून मधून चर्चा असेल किंवा ऑफकोर्स अर्थातच English हा बेसिक विषय असेल. ठीक आहे. So please keep all these basic things in mind. बरं, या लेक्चरचा विद्यार्थ्यांना काय फायदा होईल, शिक्षकांना काय फायदा होईल आणि पालकांना काय फायदा होईल याची देखील आज या लेक्चरच्या निमित्तानं चर्चा करणं गरजेचं आहे. Because आपण जी जी जीवन पद्धती सध्या प्रॅक्टिस करतोय अवलंबलेली आहे, जी जीवन पद्धती ज्या पद्धतीने आपण you know जीवनयापन करतोय ते खरोखरच चुकीचं आहे असं म्हणण्यात वावगं ठरणार नाही, म्हणणं वावगं ठरणार नाही. रादर मराठी करेक्ट करतो माझी, कारण मी जी गोष्ट खातोय आता हे मी का खाल्ली पाहिजे, that is the basic question. म्हणून यावेळेस मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्याच क्लासरूममध्ये प्रत्येक जनरली आपण ज्या भाज्या खातो, सपोज मेथी असेल, क्युकंबर असेल, you know भाज्या वगैरे, कॅरेट असेल, तुमचा रॅडिश असेल, अशा ज्या काही भाज्या खातो, ओनियन असेल, you know garlic असेल, जिंजर असेल, या भाज्यांमध्ये कंटेंट्स काय आहेत, what are the nutritional facts in the vegetables, त्याच्यामध्ये मिनरल्स काय आहेत, सगळं माहिती असलं पाहिजे. म्हणजे काय की मी अमुक अमुक गोष्ट का खायची, कारण का हे जर आपल्याला अक्कल प्राप्ती झाली, सगळ्यात पहिलं मी पुन्हा सांगतो, विद्यार्थ्यांना नाही, पालकांना आणि शिक्षकांना. कारण जे पालकांच्या मध्ये आणि शिक्षकांच्या मध्ये आहे तेच विद्यार्थ्यांमध्ये उतरू शकतं, पाझरू शकतं. मी पाझर हा शब्द खूप अवधारणा वापरतोय. बघा, पाझरणे म्हणजे पाझर जे होतं स्टॉक, बघा इथं हा माठ आहे आणि जे पाझरचं पाणी, तर प्रमाण पाझरण्याचं किती असतं, माठातलं पाणी खूप जास्त असतं, त्यावेळेस पाझरण्याचं प्रमाण हे त्याच्या पातळीनुसार ठरतं. पाझरणार किती आहे, पर्क्युलेशन किती होणार आहे. So that is function stock in the water. आवाज माझा बंद झाला होता का? हे एक ब्लूटूथ काढल्यावर सर
ब्लूटूथचा आवाज बंद झाला सर तुमचा.
आवाज बंद झाला होता का?
हा, मग आता आवाज चेंज यायला लागला.
आवाज येतोय का
आवाज येतोय पण आवाज चेंज झाला, क्लिअर येत नाही.
सर? आवाज येतोय का?
हा, येस सर, येतोय.
आवाज येतोय का?
हो सर, येतो आवाज.
गोरे सर, आवाज येतोय का माझा?
हो, येतो आवाज तुमचा येतोय.
गोरे सर, आवाज येतोय का?
हो, येतो सर.